एका मठात एक नवीन साधू आला होता. तो तरुण होता आणि त्याचे बालपण फार खास नव्हते. त्याच्या कुटुंबात खूप भांडणे झाली होती आणि त्या सगळ्या गोष्टी त्याच्या मनात घर करून बसल्या होत्या. मठात आल्यावरही त्याला असेच वाटत होते की इथेही काहीतरी बरोबर नाही, इथेही राजकारण आहे, ते आहे, हे आहे. अशा अनेक गोष्टी त्याच्या डोक्यात सतत फिरत होत्या. प्रत्येक लहान गोष्टीकडे तो त्याच नकारात्मक दृष्टिकोनातून बघत होता. चांगली गोष्टसुद्धा त्याला चुकीची दिसत होती, कारण त्याचा भूतकाळ त्याच्यासोबत चालत होता. तो विचार करत नव्हता, तर खूप जास्त विचार करत होता. त्याला अतिविचार करण्याची सवय लागली होती. एक दिवस त्याला स्वतःलाच जाणवले की हे आता जास्त होत आहे. तो आपल्या गुरुजींकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, मी खूप परेशान झालो आहे. मला हे जाणवत आहे आणि आज मी कबूल करू इच्छितो की माझ्या डोक्यात त्या जुन्या गोष्टी काही केल्या जात नाहीत. मी कोणतीही गोष्ट विसरू शकत नाही. मी काय करू? त्याचे गुरुजी त्याला मठाबाहेर घेऊन गेले. समोरच्या दरीत पलीकडे डोंगरावर एक झोपडी दिसत होती. त्यांनी सांगितले, बघ, त्या समोरच्या डोंगरावर अगदी टोकाला एक झोपडी दिसत आहे. तिथे आपले सर्वात ज्येष्ठ महात्मा राहतात, जे इथून खूप वर्षांपूर्वी गेले आहेत. ते एकटेच राहतात आणि तिथेच तपश्चर्या करतात. तू त्यांच्याकडे जा, तुझ्या प्रश्नाचे उत्तर तेच तुला देऊ शकतील. तो म्हणाला, जर तुम्हाला वाईट वाटले नाही तर मी माझी यात्रा आत्ताच सुरू करू इच्छितो, कारण मी खूप त्रासलो आहे. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, जा. गुरुजींनी त्याला परवानगी दिली. तो लगेच निघाला. मठाचा डोंगर उतरला आणि समोरच्या डोंगरावर चढून त्या झोपडीजवळ पोहोचला, जिथे ते वृद्ध महात्मा आपल्या तपश्चर्येत लीन होते. जेव्हा त्यांचे ध्यान संपले तेव्हा या तरुणाने त्यांना प्रणाम केला आणि विचारले, गुरुजी, मी खूप त्रस्त आहे, मला ठीक करा. मी जुन्या गोष्टी डोक्यात घेऊन फिरतो आणि नेहमी परेशान असतो. माझ्या बालपणी काही घटना घडल्या आणि आता तर मठातील गोष्टी दिवसभर माझ्या डोक्यात फिरत असतात. ते महात्मा खूप शांतपणे हसले आणि म्हणाले, परेशान होण्याची काहीच गरज नाही. मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईन. त्याआधी खाली दरीत जे गाव दिसत आहे तिथे आज आपल्या एका शिष्याने भोजनाचे निमंत्रण दिले आहे, तर आज दुपारचे जेवण तिथेच असेल. तू पण माझ्यासोबत ये, आपण सोबत जेवण करू. तो म्हणाला, ठीक आहे, जशी तुमची आज्ञा. जेव्हा ते चालू लागले तेव्हा त्या वृद्ध संतांनी सांगितले, बेटा, एक काम कर, हा दगड आपल्या खांद्यावर घे. आज्ञा होती, त्यामुळे त्याला मानावे लागले. त्या मुलाने तो दगड उचलला. ते वृद्ध महात्मा वेगाने खाली उतरले आणि काही मिनिटांत दरीत पोहोचले. याच्या खांद्यावर तो जड दगड होता. थोड्या वेळाने त्याला वाटू लागले की आता हा खाली ठेवावा, पण त्याने विचार केला की यामागे काय रहस्य आहे, काय गूढ आहे, कदाचित याचमध्ये माझ्या प्रश्नाचं उत्तर दडलेले असेल. तर नाईलाजाने तो तो दगड घेऊन खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागला. त्याचे संतुलन बिघडत होते. कसे तरी तो स्वतःला सावरत होता. कधी तो दगड पडणार होता तर कधी तो स्वतः. घामाने तो पूर्णपणे भिजून गेला होता. अर्धा डोंगर उतरला होता आणि त्याची अवस्था खूप वाईट झाली होती. त्याला काय करावे हे समजत नव्हते. त्याला हार मानायची नव्हती. तो हिमतीने भरलेला होता. तो म्हणाला, नाही, मी घेऊन जाईन, जशी आज्ञा. तो तो दगड घेऊन खाली उतरला आणि शेवटी जेव्हा तो डोंगराच्या खाली पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की ते महात्मा गावाबाहेर एका झाडाखाली बसून हसत आहेत. तो म्हणाला, तुम्ही हसत आहात, इथे माझी अवस्था खराब झाली आहे. हे काय काम दिले तुम्ही मला? रहस्य सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी हे सगळे कसे विसरेन? ते म्हणाले, कशी राहिली तुझी यात्रा? तो म्हणाला, कुठे राहिली यात्रा? मी जसा हा दगड उचलला तेव्हापासून विचार करत आहे की हे काय संकट आले माझ्यावर. ते म्हणाले, मग तू तो खाली का नाही ठेवलास? तो म्हणाला, तुम्ही कुठे सांगितले होते तो सोडायला? ते म्हणाले, मी फक्त एवढेच म्हटले होते की तो उचल. किती वेळ उचलायचा हे नाही सांगितले. उचलून तू लगेच सोडू शकला असतास, पण तू तो घेऊन येत राहिलास. पूर्ण यात्रा तू वेदनादायक बनवली. पूर्ण यात्रेत दुःख सहन करत आलास. बेटा, ही जी छोटीशी डोंगराची यात्रा झाली तीच जीवनाची यात्रा आहे. आणि हा दगड तुझे दुःख आहेत, तुझा भूतकाळ आहे, ज्याला तू खांद्यावर घेऊन चालत आहेस. सर्वात सोपा उपाय आहे, त्याला खाली ठेव. जसा तू खाली ठेवशील लगेच तुझ्या चेहऱ्यावर हसू येईल. जे गेले ते विसरून जाशील. त्याला लादून सोबत चालत राहिलास तर पूर्ण जीवन वेदनांनी भरलेले राहील. पूर्ण जीवनात दुःख तुझ्यासोबत चालतील. जर तुम्हालाही तुमचे दुःख विसरायचे असतील, भूतकाळ विसरायचा असेल, तर फक्त तो दगड खाली ठेवा. खूप सोपे आहे.